नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. लोकसभेचे निकाल लागले आणि आता चर्चा सुरू आहे महायुतीच्या उपयुक्ततेबद्दल, कारण विधानसभेच्या निवडणुका फक्त 3 महिन्याच्या अंतरावर आहेत. राज्यातले 3 महत्त्वाचे पक्ष एकत्र आले आणि त्याच्यानंतर सुद्धा महायुतीचा लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाला. भाजपच्या जागा कमी झाल्या. अजित पवार सोबत असताना सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये फज्जा उडाला. आता चर्चा फक्त 2 प्रश्नाची आहे, अजित पवार महायुतीमध्ये राहणार का आणि मनसेची महायुतीमध्ये एंट्री होणार का? लोकसभा निवडणुकीतील मतदानाच्या पॅटर्नचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील 288 पैकी 150 जागांवर महाविकास आघाडीची आघाडी आहे, अशा प्रकारचे आकडे मीडियाने दिलेले आहेत. उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी जो आकडा दिला आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला 125 जागांवर आघाडी आहे. आकडे वेगळे वेगळे आहेत तरीसुद्धा ही जी आघाडी आहे ती महायुतीला डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा पॅटर्न आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा पॅटर्न पूर्णपणे वेगळा असतो. जर असं झालं नसतं तर दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीची कधीही सत्ता आली नसती, कारण लोकसभेच्या जेव्हा जेव्हा निवडणुका होतात तेव्हा दिल्लीकर भरभरून भाजपच्या पारड्यामध्ये आपलं दान टाकतात, परंतु जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतात तेव्हा मात्र त्यांचा मोर्चा आम आदमी पार्टीकडे वळलेला दिसतो. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये भाजपने 100% भाजपा अशा प्रकारची घोषणा केली होती. आज परिस्थिती अशी आहे की भाजपच्या सोबत 4 पक्ष आहेत, म्हणजे 4 पक्षांसोबत भाजपची युती आहे. त्याच्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, रासप आणि RPI या पक्षांचा समावेश आहे. महायुतीतल्या एकूण पक्षांची संख्या 5. लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बाहेरून पाठिंबा जाहीर केला होता. कल्याणमध्ये त्यांची एक प्रचारसभा झाली होती आणि त्या प्रचारसभेमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे असं म्हणाले होते की शिवसेना आणि मनसे हा फेविकॉलचा मजबूत जोड आहे. त्या विधानावर राज ठाकरे यांनी मिश्किल भाष्य केलं. ते म्हणाले होते की पुढच्या वेळी फेविकॉल बाहेरून लावू नका. यातला विनोदाचा भाग जरी बाजूला ठेवला तर मनसेचा महायुतीमध्ये समावेश झाल्यानंतर स्वाभाविकपणे त्यांनासुद्धा जागांचा वाटा द्यावा लागेल. आधीच महायुतीमध्ये 5 वाटेकरी आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकूण 288 जागा आहेत. त्याच्यामध्ये मनसे जर वाढली तर महायुतीमध्ये एकूण पक्षांची संख्या 6 होते. यामध्ये भाजपच्या वाट्याला किती जागा येणार हा प्रश्न निश्चितपणे निर्माण होतो. लोकसभा निवडणुकीची गणितं डोळ्यासमोर ठेवूनच अजित पवारांचा महायुती सरकारमध्ये समावेश करून घेण्यात आला. अजित पवार सोबत आल्यानंतर महायुतीची मतं वाढतील, महायुतीच्या जागा वाढतील आणि महायुतीला अधिक मजबूती मिळेल अशा प्रकारचा हिशोब मांडण्यात येत होता. परंतु राजकारणातली गणितं वेगळी असतात. तिथे 2 + 2 नेहमी 4 होतात अशातला भाग नाही आहे. कधीकधी 2 + 2चं उत्तर 3 सुद्धा होतं, 2 सुद्धा होतं आणि कधीकधी 0 सुद्धा होतं.
अजित पवारांच्या महायुतीमध्ये समावेशाचा महायुतीला कोणत्याही प्रकारे लाभ झाला नाही. महायुतीच्या जागा वाढणं दूरच, महायुतीला जबरदस्त फटका पडला आहे अशा प्रकारचं चित्र दिसलं. निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येकजण या निकालांचं आपापल्या परीने विश्लेषण करत असतो, आपापल्या परीने अर्थ काढण्याचा प्रयत्न करत असतो. अजित पवार आणि शरद पवार यांची या निवडणुकीमध्ये हातमिळवणी होती अशा प्रकारची कुजबूज काही लोक करतायत, परंतु त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही आहे. अजित पवारांवर 100 प्रकारचे आक्षेप घेता येतील, परंतु त्यांनी गद्दारी केली याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. अजित पवारांना मतं खेचण्यामध्ये अपयश आलं असेल, ते कुठेतरी कमी पडले असतील, परंतु शरद पवारांसोबत हातमिळवणी करून त्यांनी कोणत्या प्रकारचं राजकारण केलं आणि ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात, याच्यावर कोणीही विश्वास ठेवू शकत नाही. अजितदादांचा स्वभाव अत्यंत रोखठोक आहे. त्यांची अवघी राजकीय हयात शरद पवारांच्या सोबत गेली, परंतु शरद पवारांचे अनेक गुण त्यांनी घेतले नाहीत. त्यांनी आयुष्यात कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही किंवा अशा प्रकारच्या राजकारणाला हवा दिली नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांची घट्ट मैत्री आहे आणि ही मैत्री अजित पवारांनी नेहमी निभावलेली आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीनंतर सुद्धा अजित पवारांचा हात भाजपला घट्टपणे धरून ठेवावा लागेल. अजित पवार हा शब्दाचा पक्का असलेला माणूस आहे. या निवडणुकीमध्ये बारामतीचा गड ढासळेल अशा प्रकारची रणनीती भाजपने आखलेली आणि अजित पवारांनी त्या दिशेनेच प्रयत्न केलेले दिसतात. त्यांनी घरातलाच माणूस निवडणुकीच्या मैदानात उतरवला. घरातला माणूस म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून त्यांची पत्नी सुनेत्रा पवार या निवडणुकीमध्ये उतरल्या आणि त्यांनी जबरदस्त लढत दिली. ही लढत अत्यंत चुरशीची होती. या लढतीमध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला ही बाब सत्य असली तरी ही लुटूपुटूची लढत होती असा आक्षेप अजित पवारांचे विरोधक सुद्धा घेऊ शकत नाहीत. निवडणुकीच्या मैदानात जेव्हा एखादी युती किंवा आघाडी उतरते तेव्हा घटक पक्षांना ताकदीपेक्षा जास्त जागा मिळाल्या तर त्याची माती होते. महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा उबाठा शिवसेनेने हट्टाने मागून घेतली, तिथे काय निकाल लागला हे सगळ्यांनी पाहिलं. तीच परिस्थिती महायुतीबद्दल आहे. दक्षिण मुंबईची जागा महायुतीने गमावली, तिथे जर भाजपचा उमेदवार असता तर चित्र कदाचित वेगळं दिसलं असतं. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये रवींद्र वायकर फक्त 45 मतांनी विजयी झाले. जर ही जागा भाजपच्या वाट्याला आली असती तर कदाचित एवढा घाम गाळावा लागला नसता. समंजसपणा दाखवावा तर तो शरद पवारांसारखा. त्यांनी लोकसभा जागा वाटपामध्ये फक्त 10 जागा मागून घेतल्या आणि त्या 10 जागांवर त्यांचा स्ट्राईक रेट 80% आहे. शरद पवारांच्या 10पैकी 8 जागा जिंकून आल्या. जागांबद्दल जिथे पेच निर्माण होईल तिथे इंडिया आघाडीचा फॉर्म्युला वापरायला काहीच हरकत नव्हती. पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस हे दोन्ही पक्ष जीवाच्या आकंताने एकमेकांच्या विरोधात लढले, परंतु निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर ममता बॅनर्जी पुन्हा एकदा इंडिया आघाडीमध्ये दाखल झाल्या. तोच प्रकार पंजाबमध्ये झाला. पंजाबमध्ये आम आदमी पार्टी आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या समोर जागा लढवल्या, परंतु हे दोन्ही पक्ष आज इंडिया आघाडीमध्ये दिसतात. हाच पॅटर्न महायुतीतल्या पक्षांनी वापरला पाहिजे. आपल्याला आठवत असेल 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झालेली. हा पक्ष काँग्रेसमधून बाहेर पडून शरद पवारांनी स्थापन केला होता. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकमेकांच्या समोर निवडणुका लढवल्या, परंतु निवडणुकीनंतर या दोन्ही पक्षांनी आघाडी केली. हे दोन्ही पक्ष एकत्र आले.
सत्ता मिळवली. हाच फॉर्म्युला जर महायुतीतल्या पक्षांनी जर वापरला तर कदाचित फायदा होऊ शकतो. महायुतीतल्या पक्षांनी एकत्र येऊन अशा प्रकारे काही रणनीती बनवण्याची गरज आहे, अशा प्रकारे काही अंडरस्टँडिंग बनवण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपने सर्वे करण्याची पद्धत जी गेल्या काही वर्षामध्ये आणलेली आहे ती पद्धत तात्काळ बंद केली पाहिजे. प्रत्येक निवडणुकीच्या आधी दोन दोन तीन तीन कंपन्यांच्या मार्फत सर्वे करून घ्यायचे, त्या सर्वेच्या आधारावर उमेदवार ठरवायचे, हे फॅड आहे आणि हे फॅड या निवडणुकीमध्ये तोंडावर आपटलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ही पद्धत बंद करण्याची गरज आहे, कारण ही पद्धत पक्षातले काही पदाधिकारी आणि सर्वे करणाऱ्या काही पोटभरू कंपन्या यांची सोय असते, प्रत्यक्षात त्याचा काही फारसा उपयोग होत नाही. भाजपची जी संघटना आहे, भाजपकडे जे ह्युमन इंटेलिजन्स आहे त्या जाळ्याचा वापर करून पक्षाच्या नेत्यांनी, पक्षाच्या नेतृत्वाने इनपुट घेतलं पाहिजे आणि त्याच आधारावर निर्णय घेतला पाहिजे. त्या आधारावर घेतलेले निर्णय कदाचित सध्या जी निर्णय प्रक्रिया आहे त्याच्यापेक्षा उत्तम असू शकतील, मजबूत असू शकतील. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.